अलमट्टीच्या प्रश्नावर दिल्लीत 4 ऑगस्टला आमदार खासदारांची बैठक, केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांसोबत करणार चर्चा. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाचा SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यांना महापुराचा फटका बसणार आहे. उंची विरोधात दोन्ही जिल्ह्यातून जोरदार विरोध होत असून या संदर्भात चर्चा करण्यासाठी केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी दिनांक 4 ऑगस्ट रोजी बैठक बोलावली आहे आणि या बैठकीत SANGLI कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पक्षीय खासदार आमदारांना बोलावलेलं आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना बुधवारी SANGLI सह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या महापुराला कर्नाटक जिल्ह्यातील अलमट्टी धरण कारणीभूत असल्याचा निष्कर्ष जलतज्ज्ञांनी काढलेला आहे. याबाबत जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी मागील महिन्यात मुंबईत बैठक घेतली. या बैठकीमध्ये अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यांना उद्भवणारा धोका आणि त्याविरोधात जनतेची तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या. जिल्ह्यातील सर्वपक्षीय खासदार आमदार आणि केंद्राकडे भूमिका मांडावी असा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्याकडे SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पक्षीय खासदार आमदार यांना भेटीची वेळ देण्याची विनंती केली. त्यानुसार केंद्रीय जलशक्ती मंत्री पाटील यांनी दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता श्रमशक्ती भवन, नवी दिल्ली येथे बैठक बोलावलेली आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या विरोधातील राज्यातील जनतेची भूमिका प्रभावीपणे मांडण्यासाठी SANGLI कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहावे असे आवाहन लेखी पत्राद्वारे जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.